नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. आपल्याला ज्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल वाटते अशा प्रकारचे कपडे आपण घरी दिवसभरासाठी घालत असतो. पण जास्त करून बऱ्याचशा महिला या घरी दिवसभरासाठी गाऊन वापरताना दिसून येतात. पूर्वी गाऊनमध्ये फारसे डिझाईन्स किंवा पॅटर्न्स नसायचे, पण सध्या गाऊनमध्ये भरपूर नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स पाहायला मिळतात. काही जणींना नेहमी सिंपल कॉटनचे गाऊन घालायला आवडतात, तर बऱ्याच जणींना गाऊनमध्ये नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न ट्राय करायला आवडतात. बऱ्याचशा जणी या बाहेर जाताना किंवा घरी देखील गाऊनवरती दुपट्टा म्हणजेच ओढणी घेतात. जर तुम्ही देखील गाऊन सोबत दुपट्टा किंवा ओढणी घेत असाल तर अशा प्रकारचे नवीन दुपट्टा गाऊन देखील उपलब्ध आहेत. गाऊनला मॅचिंग दुपट्टा असलेले हे दुपट्टा गाऊन सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. अमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशो अशा प्रकारच्या बऱ्याचशा ऑनलाईन साईट्सवर हे गाऊन पाहायला मिळतात. जर तुम्ही देखील कम्फर्टसाठी किंवा बाहेर येण्या जाण्यासाठी गाऊन सोबत ओढणी घेत असाल तर अशा प्रकारचे लेटेस्ट दुपट्टा गाऊन तुम्ही ट्राय करू शकता. सिंपल, फॅन्सी अशा दोन्ही पॅटर्नमध्ये हा गाऊन पाहायला मिळतो. तसेच यामध्ये भरपूर नवनवीन रंग तसेच नवनवीन डिझाईन्स देखील पाहायला मिळतात. या आधीच्या व्हिडिओमध्ये सध्या लग्न समारंभामध्ये कशा प्रकारच्या साड्या नेसण्याची फॅशन आहे ते आपण पाहिले. जर तुम्ही तो व्हिडिओ अजून पाहिला नसेल तर तो व्हिडिओ सुद्धा नक्की पहा. या दुपट्टा गाऊनमध्ये अशा प्रकारचे थ्री फोर्थ स्लीव्ज किंवा फुल स्लीव्हचे पॅटर्न असलेले गाऊन देखील पाहायला मिळतात. यामध्ये तुम्ही हा ट्रेंडी पॅटर्न देखील ट्राय करू शकता. हे ट्रेंडिंग दुपट्टा गाऊन जास्त करून कॉटन फॅब्रिकमध्ये पाहायला मिळतात. कॉटनचे गाऊन हे कम्फर्टेबल तसेच स्किन फ्रेंडली असल्याने बऱ्याचशा जणी या कॉटनचे गाऊन घालण्याला प्राधान्य देतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.